नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाही अंघोळ करून आपले केस टॉवेलने पुसत बाहेर येत असते आणि त्याच वेळेस अद्वैत समोरून येतो आणि तो आतमध्ये जायला निघतो, तर कलासुद्धा ही त्याच साईडने आतमध्ये जायला निघते. तेव्हा दोघे पुन्हा एकमेकांसमोर येतात आणि एकमेकांकडे बघत असतात आणि परत दुसरीकडे तो जायला निघतो तर कलासुद्धा त्याच दिशेने. तेव्हा कलाही दुसऱ्या दिशेने समोर येते आणि आपले केसही ती मागे टाकते, तर केसातील पाणी हे अद्वैतच्या अंगावर उडते. अद्वैतला राग येतो. तेव्हा कलाही अद्वैतकडे बघत असते आणि तिला असे वाटते की आता मी सॉरी म्हणावे, परंतु याला तर बोलण्यासाठी कारणच लागते आणि मी जर काही आत्ता बोलले तर परत हा चिडेल आणि परत नाहक भांडण होतील. आणि कला लगेच सॉरी न बोलता तिथून निघून जाते. तर अद्वैत म्हणतो की साधे सॉरीसुद्धा हिला म्हणता येत नाही आणि रागाने मॅनरलेस असे बोलून तो आपल्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे राहुल हा फोनवर बोलत असतो आणि नैना मागून येऊन त्याचे बोलणे ऐकते. तर राहुल म्हणत असतो की आज नको भेटायला, मी उद्या तसा घरी जाणारच आहे, मग उद्या भेटूयात. तर नैना हे ऐकते आणि मनात विचार करते की हा कुणासोबत बोलतो आणि हा घरी जाणार, मग मी तर घरी जाणार नाही, म्हणून ती लगेच राहुलला विचारते, आत्ता तू फोनवर काय म्हटलास आणि तू घरी चालला का? तर राहुल म्हणतो की असे हॉटेलवर आपण किती दिवस राहणार, कधी ना कधीतरी घरी जावेच लागेल. तेव्हा नैना म्हणते की बरोबर आहे तुझे म्हणणे, परंतु मी कुठे जाऊ, तू तुझ्या घरी आपल्याबद्दल सांगणार का? राहुल म्हणतो की नैना, मी तुला आत्ताच समजावले की मी आपल्याबद्दल घरी आत्ताच नाही सांगू शकत आणि सध्या घरी काय सिच्युएशन असेल हे मला आत्ता डोळ्यासमोरच दिसते. माझे कोणी काहीच ऐकून घेणार नाही. तुला बघता क्षणी ते पोलिसांमध्ये फोन करतील आणि तुला त्यांच्या ताब्यात देतील. तुझ्यावर इतके चार्जेस लावतील की बाहेर सुद्धा तुला तोंड दाखवता येणार नाही. तू मला जर लास्ट मोमेंटला जरी खरे सांगितले असते तरी मी काहीतरी केले असते. नैना तर आणखीन घाबरते. राहुल म्हणतो की आता वेळ आपल्या हातातून निघून गेली आणि मला आता असे वाटत नाही की घरच्यांच्या विरोधात जाऊन मी फार काही बोलू शकेल. तेव्हा नैना म्हणते की राहुल, मला तर खूप भीती वाटते, मग आता आपण काय करणार? तेव्हा राहुल तिला प्रेमाने म्हणतो की थोडे दिवस तू तुझ्या घरी राहा, म्हणजे थोडीशी सिच्युएशन ही हँडल होईल. आत्ताच जर आपण काही केले तर घरचे आपली रिलेशन ही स्वीकारणार सुद्धा नाही, त्यामुळे सर्व काही कंट्रोलमध्येच होऊन दे. तेव्हा नैना म्हणते की आपण थोडे दिवस कुठेतरी बाहेर म्हणजे मुंबईला जाऊन राहूयात का? राहुल म्हणतो मला सुद्धा तुझ्यापासून लांब जायचे नाही, परंतु माझ्याकडे दुसरा काही पर्याय सुद्धा नाही. तेव्हा नैना सुद्धा मनात म्हणते की राहुल, माझ्याकडे सुद्धा दुसरा ऑप्शन नाही, मी तर घरी सुद्धा जाऊ शकत नाही, मी काय करू शकते? म्हणून नैनाला टेन्शन येते. राहुलला मात्र हसू येत असते. तर नैना म्हणते की राहुल, माझी एक क्लोज फ्रेंड आहे, ती इकडेच राहते, मग मी तिच्याकडे जाईल, पण फक्त ती परवा येणार, उद्याचा एक दिवस आपण येथे थांबूयात. तेव्हा राहुल म्हणतो की मग तू तिला काय सांगणार, माझ्याबद्दल काही सांगणार का? तेव्हा नैना म्हणते की राहुल, मी तुला प्रॉमिस करते की तुझ्याबद्दल मी तिला काहीच सांगणार नाही.
तू काळजी करू नकोस, मी तुझं नावसुद्धा घेणार नाही. परंतु ठीक आहे, तू माझे प्रॉब्लेम समजून घे, नाहीतर आपण असे करूयात, तुझ्या घरी जाऊयात, मग जे होईल ते होईल. तेव्हा राहुल म्हणतो की नको असे करायला, आपण येथे आणखीन एक दिवस राहू, मला सुद्धा तुझ्यासोबत एक दिवस येथे राहण्यासाठी आवडेलच. तेव्हा राहुल हा नैनाला मिठीत घेतो आणि नैना तर खुश होते, परंतु राहुल मनात म्हणतो की खरंच किती डेंजर मुलगी ही, काय करेल कधी किंवा सांगता येत नाही, गोड बोलूनच मला हे प्रकरण हँडल करावे लागेल. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी आबा आणि सर्वजण जेवण करत असतात. तर आबा अद्वैतला विचारतात की अरे आपल्या फॅक्टरीमध्ये तिकडे जयपूरला अपघात झाला होता, तिकडे काय झाले, तो कामगार आता बरा तर आहे ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की तो आता बरा आहे, राहुल तेथे लगेच गेल्यामुळे सगळे कंट्रोलमध्ये आले, तसेही मी आणि श्रीकांत काका त्याच्या फॅमिलीच्या तर आहोतच. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की माझे सुद्धा बोलणे राहुलशी झाले होते, त्याने हे सर्व खूप छान प्रकारे हँडल सुद्धा केले. मग मी त्याला म्हटले की इकडे घरी निघून ये, तर तो नाही बोलला. जोपर्यंत तो फुल्ली रिकवर होत नाही आणि त्या माणसाला डिस्चार्ज मिळत नाही तोपर्यंत राहुल येणार नाही असे मला म्हटला. तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे. तर रोहिणी म्हणते की फक्त ठीक आहे, आणि जर ही सिच्युएशन अद्वैतने हँडल केली असती तर तुम्ही त्याचे तोंड भरून कौतुक केले असते. तेव्हा आबा म्हणतात की तो घरी आल्यानंतर मी त्याच्याशी बोलेन आणि तू कायम प्रत्येक वेळी पोराची बाजू घेऊन बोलत जाऊ नकोस, तो काही लहान शाळेत वगैरे जात नाही आणि जुना वाद उकरून काढू नको म्हणून आबा रोहिणीला शांत राहायला सांगतात. तेव्हा आबा लगेच अंजूला विचारतात की नवीन सुनबाई कुठे आहे, ती जेवणासाठी का आली नाही, आणि अंजूला कलाला बोलवण्यासाठी सांगतात. तेव्हा कला बाहेर येते आणि अंजू तिला बसण्यासाठी खुर्ची देते. तर लगेच अद्वैत उठतो आणि आतमध्ये जायला निघतो. तर आबा म्हणतात की अद्वैत थांब, तुला उठून जाण्याची काही गरज नाही, आणि कलाला सुद्धा ते जेवायला बसायला सांगतात. कला म्हणते की आजोबा मी नंतर बसते. आबा म्हणतात की आमच्याकडे नंतर काही नसते, लगेच बसा. आणि त्याच वेळेस आज कलाला चक्कर येण्यासाठी लागतात. तर आबा विचारतात की सुनबाई तुला नेमकं काय होते? तर अद्वैत सुद्धा बघत असतो, परंतु कलाला तो हात देत नाही आणि कलाही खाली पडते. तर सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा आबा खूप रागवतात, बिचारी चक्कर येऊन खाली पडली आणि तुम्ही सर्वजण फक्त बघतात, जा तिला पाणी पिण्यासाठी द्या. तेव्हा मात्र रजनी आणि अंजू धावत येतात आणि कलाला पाणी पिण्यासाठी देतात. तेव्हा आबा अद्वैतवर रागवतात आणि अद्वैत तुझ्याकडून ही अपेक्षा मला नव्हती असे म्हणतात. तर अद्वैत सुद्धा आबाकडे बघत असतो आणि त्याच वेळेस अंजू कलाच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडते. आबा अद्वैतला म्हणतात की जे काही झाले त्याला प्रचंड तुला त्याचा राग आहे, परंतु ते सुद्धा मला मान्य आहे. नवरा म्हणून नाही परंतु एक माणूस म्हणून काहीतरी गोष्टी असतील, माणुसकीने आपण परक्यांना सुद्धा हात देतो आणि ही तर तुझी. आणि आबा परत शांत होतात, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही. तेव्हा कला शुद्धीवर येते. तर आबा विचारतात की सुनबाई काय झाले, अशी अचानक चक्कर कशी आली तुला? अंजू म्हणते की आजोबा चक्कर येणार नाही तर काय होणार, कारण त्यांनी कालपासून काही खाल्लेले नाही. तेव्हा आबा आणि रजनी यांना तर धक्काच बसतो.
तर आबा सरोजला म्हणतात की अगं अद्वैतकडून मी ही अपेक्षा करत नाही, परंतु तू सुद्धा घरची लक्ष्मी दोन दिवसापासून उपाशी आहे आणि तुम्हाला तिच्याबद्दल काहीच कसे वाटत नाही. रजनीला म्हणतात की तू तर सर्वांच्या जेवणाचे बघते, मग तू तिला जेवायला का दिले नाहीस, का विचारले नाही, काय झाले तुम्हाला सर्वांना? या घराने सर्वांनी माणुसकी सोडली की काय? ती मुलगी या घरामध्ये नवीन आहे, ती रुळेपर्यंत तिला या घरामध्ये काय हवं काय नको पाहायला नको का? तेव्हा आबा लगेच अंजूला कलासाठी ताट घ्यायला सांगतात. तेव्हा आबा खाली बसतात आणि अद्वैतला म्हणतात की अद्वैत तुझ्या हाताने सुनबाईला खायला घाल. तर अद्वैत आणि सरोज यांना तर धक्काच बसतो. तेव्हा आबा पुन्हा अद्वैतवर रागवतात. तर अद्वैत लगेच ते ताट उचलतो आणि कलाच्या तोंडासमोर धरून खा असे बोलतो. तेव्हा कला नाही बोलते. तर आबा म्हणतात की सुनबाई खाऊन घे, नाहीतर तू आजारी पडशील. आणि अद्वैतला म्हणतात की खायला देण्याची सुद्धा पद्धत असते, असे रागावून पक्वान्न जरी दिले तरी त्याचा काही अर्थ नाही. त्याच्याप्रमाणे प्रेमाने जर वरण भात भरवला तरी सुद्धा चालतो. दोन दिवसापासून ती उपाशी आहे, त्यामुळे तू तुझ्या स्वतःच्या हाताने तिला खाऊ घाल. सरोज आणि अद्वैत एकमेकांकडे बघू लागतात. तर अद्वैत एक चपातीचा तुकडा घेतो आणि भाजीमध्ये बुडवून तो कलाला भरव भरवायला लागतो. तर कला बघतच असते. आबा म्हणतात की सुनबाई खाऊन घे. तेव्हा कला अद्वैतकडे बघत रागाने खात असते. अद्वैत प्रेमाने तिला घास भरू लागतो. तर रजनी आणि आबा खुश होतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आबा सर्वांना बोलावतात आणि अद्वैतला म्हणतात की तू सुद्धा येथेच थांब आणि ह्या ज्या माझ्या दोन सुना आहे त्यांच्या सासूनी त्यांना जे काही शिकवले त्याप्रमाणे त्यांनी आत्तापर्यंत हे घर चालवले, व्यवस्थित सांभाळले आणि तेच तुम्ही दोघींनी नेटाने पुढे नेले, हे बरोबर आहे ना? तर रजनी आणि सरोज हो बोलतात. तेव्हा रजनी म्हणते की पण आबा आत्ता. तेव्हा आबा म्हणतात की मी तुम्हाला तेच सांगतो की आता असे काय घडले की तुम्हाला सर्व विसर पडला आणि हा आबा कुठे कुठे लक्ष देणार. सरोज म्हणते की आबा तुम्हाला नेमकं काय म्हणायचे ते मला समजते. तर आबा म्हणतात की मग ओटी अजून का झाली नाही? नव्या घरात आलेल्या सुनबाईची आपल्या घरामध्ये ओटी भरण्याची परंपरा आहे, तो रिवाज अजून का पूर्ण झाला नाही? तुमच्या दोघींची सुद्धा शारदाने ओटी भरली होती, तेव्हा नवीन सुनेचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल, त्यासाठी तुम्ही तयारी करा. आणि कलाला सुद्धा म्हणतात की सुनबाई तुला सुद्धा या रीतीभाती जमायला हव्या, उद्या तुझ्या सुद्धा सुना येतील, मग या घरची मोठी सून म्हणून तुला हे सर्व कर्तव्य पार पाडायला हवेत आणि काही वाटले तर विचारून घे बिनधास्त. आपला एक नामवंत घराणा आहे, आपला आदर्श या गावातील बरीच मंडळी घेतात, त्यामुळे आपण सुद्धा चांगला आदर्श द्यायलाच हवा. सरोज म्हणते की ठीक आहे आबा, सर्व काही प्रथेप्रमाणे होईल, फक्त रजनी ही ओटी भरेल. मला आणि अद्वैतला काही कामासाठी बाहेर जायचे आणि ऑडिटचं काम बाकी आहे. तर सरोज अद्वैतला चल बोलते. तर आबा म्हणतात की थांब अद्वैत आणि सरोज, आणि कला तुझी सून आहे, तुझ्या मुलाची पत्नी, तेव्हा तिची ओटी तूच भरायची. सोहमची बायको जेव्हा येईल तेव्हा तिची ओटी ही रजनी भरेल. तेव्हा मात्र रोहिणी हो बोलते आणि राहुलच्या बायकोची ओटी मी भरेल हे बोलायला मात्र आबा तुम्ही विसरलात. आबा म्हणतात की रोहिणी, तू तर या घरची मुलगी आहे, तुला हे सर्व तर माहितीच आहे, मग कशाला सांगायचे. आणि अद्वैतला म्हणतात की लग्नानंतरचे कुठलेही विधी पूर्ण झाल्याशिवाय तू बाहेर पडायचे नाही. आज रात्रीला ओटी भरण्याचा कार्यक्रम होईल असे बोलून आबा आतमध्ये जातात. तर लगेच रोहिणी म्हणते की बघितलेस का सरोज वहिनी, डॅड त्यांना हवे ते करत असतात आणि त्यांची काही चूक नाही, कारण अद्वैत तर लग्न करूनच यांना या घरात घेऊन आलाय, मग तुझी सून आहे तर ओटी ही तुलाच भरायला हवी. तेव्हा सरोज रागाने रजनीला म्हणते की चल, आपल्याला फालतू गप्पा ऐकायला वेळ नाही. आणि त्या दोघी आतमध्ये निघून जातात. तर रोहिणी ही कलाला म्हणत असते की तू काळजी करू नकोस, सर्व काही हळूहळू व्यवस्थित होईल. त्यानंतर इकडे क-, दिनकर हा कलाला फोन लावत असतो, परंतु कला फोन कट करत असते. आणि बाबा मला माफ करा, मी तुमचा फोन नाही घेऊ शकत, कारण तुमचा शब्द पाळण्यासाठी मला सरोज मॅडमला दिलेला शब्द पाळायला हवा. दिनकर म्हणतो की किती वेळेस मी हिला फोन लावला, कला फोन का घेत नाही. तेवढ्यात रॉकेट येतो आणि रॉकेट म्हणतो की आपलं जगदंबा भांडार आणि मिसळीचं ते हॉटेल सर्व काही मी चकचकीत करून ठेवले, सर्व काही रेडी करून ठेवले, मग आणखीन काही काम असेल तर सांगा. दिनकर विचारतच असतो तेव्हा रॉकेट विचारतो की काका काय झाले, मावशीचे काही काम बाकी आहे का? दिनकर म्हणतो की अरे काही काम नाही, परंतु दोन पिशव्या नेऊन द्यायच्या. रॉकेट म्हणतो की कुणाला द्यायच्या ते सांगा. तेव्हा त्या दोन बॅग घेऊन दिनकर म्हणतो की रॉकेट यामध्ये काही कलाच्या साड्या आहेत आणि कलाला आवडतात तसे बेसनाचे लाडू संगीताने बनवले, ते प्लीज तू तिच्या घरी नेऊन देशील का? आणि तेथे गेल्यानंतर तेथे काय परिस्थिती आहे, काय चालले हे सर्व मला येऊन सांग. रॉकेट म्हणतो की देतो की, आणि त्या पिशव्या हातात घेऊन दिनकरला सुद्धा म्हणतो की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. तेव्हा दिनकर म्हणतो की अरे मला सुद्धा वाटते की प्रत्येक बापाला जसे वाटते की पोरीला भेटावे, परंतु इतके सर्व घडल्यानंतर तेथे काय परिस्थिती असेल हे कुणास ठाऊक. आणि कला फोन सुद्धा उचलत नाही. काजलला येऊन सुद्धा खूप वेळ झाला, काजल कलाची काही खबर सुद्धा नाही. आणि इतकं सर्व झाल्यानंतर आम्ही जर तिकडे गेलो, परत जर काही झाले आमच्यामुळे तर मग, आणि तिकडे जर कलाला काही सुनेचा मान वगैरे देतात की नाही, तिकडे काय परिस्थिती आहे ते सर्व इकडे येऊन सांग. रॉकेट म्हणतो एकदम रॉकेटच्या स्पीडने जातो आणि एकदम छान अशी बातमी घेऊन येतो. रॉकेट जायला निघतो तर दिनकर पुन्हा त्याला थांबवतो. तुला कला विचारेल की आई बाबा कसे आहे, तू तिला सांग की ते दोघ एकदम आनंदात आहे. आणि दिनकरच्या डोळ्यात पाणी येते. त्यानंतर कला रूममध्ये बसलेली असते तर तेथे रजनी साडी आणि ओटी भरण्याचे सामान घेऊन येऊन कलाला फ्रेश होण्यासाठी सांगून साडी घालायला सांगते. तर कला उठते आणि मॅडम मला माफ करा, कारण माझ्याकडे माझ्या आईची साडी आहे, तीच मी घालेल. तेव्हा रजनी म्हणते की अगं नाही, ही साडी तू नेस म्हणजे तुला छान वाटेल, तुझी पहिलीच ओटी आहे. कला म्हणते की सॉरी मॅडम, परंतु या घरामध्ये आजोबा सोडले तर सून म्हणून मला कोणी स्वीकारतच नाही, त्यामुळे ही साडी मी कोणत्या हक्काने घेऊ, त्यापेक्षा राहून द्या, मी माझ्याकडची साडी नेसते. संध्याकाळच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला मी तयार असेल. तेव्हा लगेच सरोज हे ऐकून म्हणते की तिला जर साडी नको असेल तर नको देऊ. तेव्हा सरोज पुढे येते आणि नव्या सुनबाईची हौस करायला मला सुद्धा आवडले असते, परंतु नव्या सुनबाईविषयी प्रेम आपुलकी ह्या भावना तर यायला हव्यात. तर कला ही सरोजकडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रॉकेट हा गुपचूप कलाताईच्या रूममध्ये येतो. तर कला विचारते की तू असा का आला, तू असा का विचारायला लागली? तर कला म्हणत असते की ए बस. रॉकेट म्हणतो की तुला आनंद नाही झाला का? तर रजनी विचार करते की नेमकं कला कुणाशी बोलते आणि रजनी ही कलाच्या रूममध्ये येते आणि कला असे बोलते तर कला घाबरते. त्यानंतर संध्याकाळी ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू असताना अद्वैत आणि कला हे बसलेले असतात. तर सरोज हळदी कुंकू लावून कलाची ओटी भरत असते. तर अद्वैत म्हणत असतो, असे चांदेकर दानधर्म करतच असतो, मग तुलाही दिलेले तू दानच समज. तेव्हा कला म्हणते की मी फक्त यातून आशीर्वादच घेणार, तुला जे समजायचे असेल ते तू समज, कारण त्या आशीर्वादाची तुला गरज नसली तर मला सुद्धा गरज आहेच त्याची. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.